दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतमोजणी सुरू. आम आदमी पार्टी आपला गड कायम राखणार की भाजपा दिल्ली सर करणार याविषयीची उत्कंठा शिगेला. कौशल्य विकासासाठीच्या तीन योजनांना मुदतवाढ देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आठ हजार आठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्स आणि अमेरिका दौरा. दोन्ही राष्ट्रप्रमुखांशी पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका. पॅरिस इथं होणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्यासह पंतप्रधान भूषवणार सह अध्यक्षपद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेव्हच्या सल्लागार मंडळासमवेत घेतली व्यापक बैठक. मराठवाडा वॉटर ग्रीड आणि नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथं घेतली महत्त्वाची बैठक. दोन हजार चोवीस साठीचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक रा र बोराडे यांना जाहीर. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तेवीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्राची एकशे सात पदकांची कमाई. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मतमोजणीसाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याचं दिल्लीचे मुख्य निवडणूक अधिकारी आर ॲलिस वाज यांनी सांगितलं. ग्रेटर कैलाश मतदारसंघातून आपचे सौरभ भारद्वाज हे पुढे आहेत. सत्तारूढ आम आदमी पार्टी आपला गड कायम राखणार की भाजपा काही काळाच्या खंडानंतर पुन्हा दिल्ली सर करणार याविषयीची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. आप नेते अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, आतिशी, त्याचबरोबर भाजपचे प्रवेश वर्मा, रमेश बिधुरी आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित यांच्यासह अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सहाशे नव्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. आम आदमी पार्टी सलग चौथ्यांदा विजय मिळवण्याची आस लावून आहे, तर भाजपा सत्तावीस वर्षानंतर पुन्हा सत्तेवर येण्याची प्रतीक्षा करत आहे. काँग्रेसही या निकालाकडे डोळे लावून आहे. दिल्ली विधानसभा निकालाचे महाकव्हरेज डीडी न्यूजवर संपूर्ण दिवस जारी राहील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या पुढच्या टप्प्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यासह कौशल्य विकासाचाच भाग असलेल्या प्रधानमंत्री राष्ट्रीय प्रशिक्षणार्थी प्रोत्साहन योजना आणि जनशिक्षण संस्थान योजनेच्या पुढच्या टप्प्यालाही मंजुरी देण्यात आली आहे. या तीनही उपक्रमांसाठी दोन हजार सव्वीस पर्यंत आठ हजार आठशे कोटी रुपये खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. सफाई कर्मचाऱ्यांसाठीच्या राष्ट्रीय आयोगालाही तीन वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यासाठी सुमारे एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रस्तावित दक्षिण किनारी रेल्वे क्षेत्राच्या विभागीय अधिकार क्षेत्रात सुधारणा करण्याच्या प्रस्तावालाही मंजुरी देण्यात आली आहे. विशाखापट्टणम इथं हे केंद्र असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी दिली आहे. येत्या सोमवारी पंतप्रधान फ्रान्ससाठी रवाना होतील. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रो यांच्यासोबत पॅरिस इथं पंतप्रधान कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राशी संबंधित ए I action summit या शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवतील, अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चाही होईल. दहा फेब्रुवारीला पंतप्रधानांच्या सन्मानार्थ फ्रान्सच्या अध्यक्षांनी मेजवानीचंही आयोजन केलं आहे. या समारंभाला दोन्ही देशांच्या आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रमुख उपस्थित राहतील, असंही मिस्त्री यांनी सांगितलं आहे. ही तिसरी ए आय शिखर परिषद असेल. बारा फेब्रुवारीला दोन्ही नेते संयुक्तपणे पहिल्या महायुद्धातील हुतात्मा सैनिकांना आदरांजली वाहतील. तसंच मार्सेलिस इथं भारताच्या नव्या महावाणिज्य दूतावासांचं उद्घाटनही दोघांच्या हस्ते होणार आहे, अशी माहितीही मिस्त्री यांनी दिली आहे. त्यानंतर कदाश इथं असलेल्या आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुभट्टीलाही ते भेट देणार आहेत. त्यानंतर बारा आणि तेरा फेब्रुवारीला डोनाल्ड ट्रम्प यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान अमेरिकेला जाणार आहेत. ट्रम्प यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर लगेचच पंतप्रधानांचा हा दौरा दोन्ही देशांमधील दृढ संबंधांचे महत्त्व अधोरेखित करणारा आहे. या दौऱ्यात मोदी आणि ट्रम्प यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे, अशी माहिती मिस्त्री यांनी दिली आहे. अमेरिकेत अवैधपणे राहणाऱ्या भारतीयांना परत पाठवण्याची प्रक्रिया नियमानुसारच केली जात आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र त्यांना दिल्या जाणाऱ्या गैरवर्तणुकीचा मुद्दा भारतानं अमेरिकेसोबतच्या चर्चेत उपस्थित केल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा महत्वाकांक्षी उपक्रम असलेल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद म्हणजेच वेव्हच्या सल्लागार मंडळासमवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठक झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या या बैठकीला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह सिने अभिनेते अमिताभ बच्चन, आमिर खान, अक्षय कुमार, अनिल कपूर, ए आर रेहमान, चिरंजीवी, हेमा मालिनी यांच्यासह विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. मनोरंजन, सृजनशीलता आणि संस्कृती यांना एकत्र आणणाऱ्या वेव्ज या जागतिक परिषदेच्या सल्लागार मंडळासमवेत नुकतीच बैठक घेतली. या मंडळाचे सदस्य असलेल्या मान्यवरांनी आपल्या पाठिंब्याचा पुनरुच्चार तर केलाच, त्याचबरोबर भारताला जागतिक मनोरंजनाचं केंद्र बनवण्यासाठी आमच्या प्रयत्नांना आणखी जोड देण्याबाबत मौल्यवान माहितीही सामायिक केल्याचं पंतप्रधानांनी एक्स या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
नवीन वॉशिंग मशीन.
हम्म, छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर दोन हजारचा कॅशबॅक मिळालाय. फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना Q R code scan, PIN किंवा ओटीपीची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंकपासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. लोकसभेत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसवर काल चर्चा सुरू झाली. देशासमोरच्या कृषी समस्यांचं निराकरण करण्यात हा अर्थसंकल्प अयशस्वी ठरल्याचं काँग्रेसच्या धर्मवीर गांधी यांनी सांगितलं. शेतकरी आत्महत्येचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. भाजपाच्या राव राजेंद्र सिंग यांनी या अर्थसंकल्पाची प्रशंसा केली आणि यामध्ये गरीब, शेतकरी आणि महिला यांचं हित ध्यानात घेतल्याचं सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालयात दहा वर्षांपेक्षा जास्त काळाहून सुमारे सात हजार खटले प्रलंबित असल्याची माहिती विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी लोकसभेत दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं मराठवाडा वॉटर ग्रीड आणि नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासंदर्भात महत्त्वाची बैठक घेतली. महाराष्ट्राच्या जलसंपत्ती आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेल्या नारपार सिंचन प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीड योजना, समृद्धी महामार्गावरील गुणवत्तापूर्ण परिवहन व्यवस्था प्रकल्प तसंच दमनगंगा एकदारे गोदावरी या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी वित्तीय सहाय्य मिळवण्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी नारपार सिंचन प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीड योजना, समृद्धी महामार्गावरील गुणवत्तापूर्ण परिवहन व्यवस्था, दमणगंगा एकदारे गोदावरी योजनेबाबत सादरीकरण करण्यात आलं.
Asian Infrastructure Development Bank, Korean Exim Bank आणि ए एफ डी या वित्तीय संस्थांनी या प्रकल्पासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. एशियन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँकेचे उपाध्यक्ष होन किम यांनी या प्रकल्पांना सर्वोपरी सहाय्य करण्याची ग्वाही यावेळी दिली. दावोस परिषदेदरम्यान विदर्भासाठी पाच लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यात पोलाद, इलेक्ट्रॉनिक वाहने, सोलर बॅटरी, अक्षय ऊर्जा अशा विविध क्षेत्रातील उद्योगांचा समावेश असल्याचं सांगत विदर्भाचा झपाट्याने विकास होत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाचं उद्घाटन काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. अमरावती इथं वस्त्रोद्योग पार्क विकसित झालं असून केंद्र सरकारच्या पीएम मित्रा पार्कच्या माध्यमातून येथील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. अमरावतीत कॉटन टू फॅशन अशी एक संपूर्ण व्यवस्था तयार झाली असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. विदर्भात एक नवीन इंडस्ट्रीयल मॅग्नेट तयार होत असून मोठ्या प्रमाणात उद्योग विदर्भात येऊन या क्षेत्रात रोजगार, गुंतवणूक आणि समृद्धी निर्माण होईल असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. गडचिरोलीतील लोहखनिज उच्च दर्जाचं असून येत्या पाच वर्षात देशातील स्टील हब म्हणून गडचिरोली उदयाला येईल असा विश्वास देखील गडकरी यांनी या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला. लॉईड्स मेटलसारख्या उद्योग समूहांनी गडचिरोलीत उद्योग उभारल्यानं नक्षलवादाचा प्रश्न बऱ्याच अंशी सुटला असून रोजगाराच्या माध्यमातून तरुण हा मुख्य प्रवाहात येत आहेत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते थायलंडचे महावाणिज्य दूत डोनाविट पुलसावंत यांचा सत्कारही करण्यात आला. महाराष्ट्र आणि थायलंड यांच्या दरम्यान वाढत्या आर्थिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचं महत्त्व त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. नाशिक इथं होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीसह नाशिक शहर स्वच्छ आणि सुंदर होईल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याची वेगळी ओळख निर्माण होईल यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. श्री रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीनं देण्यात येणारा राष्ट्रजीवन पुरस्कार जल आणि पर्यावरण तज्ज्ञ पद्मश्री महेश शर्मा यांना राज्यपालांच्या हस्ते प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. देशातील नद्या या आध्यात्मिक प्रेरणा आणि सांस्कृतिक उत्थानाचं केंद्र आहेत. त्यांना प्रदूषणमुक्त आणि स्वच्छ राखणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणूनच सेवा समितीनं सुरू केलेल्या गोदावरी स्वच्छता अभियानात सर्वांनी सहभाग घेण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी राज्यपालांच्या हस्ते गोदापूजन आणि आरती करण्यात आली.
सुवर्णपात्रांतरसंस्थितेन प्रदीप्तभासा ससंगतेन नीराजनं ते जगदंब कुर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मराठी भाषा विभाग अंतर्गत दोन हजार चोवीस साठीचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे यांना जाहीर करण्यात आला आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत या पुरस्कारांची घोषणा केली. नामवंत प्रकाशन संस्थेसाठी दोन हजार चोवीसचा श्री पु भागवत पुरस्कार हा ज्योत्स्ना प्रकाशन पुणे या संस्थेला जाहीर करण्यात आला आहे. डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार चोवीस हा डॉक्टर रमेश सीताराम सूर्यवंशी यांना आणि मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस हा भीमाबाई जोंधळे यांना जाहीर झाला आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये दहा लाख असे विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराचं स्वरूप आहे. नामवंत प्रकाशन संस्था पुरस्कार मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये पाच लाख असं पुरस्काराचं स्वरूप आहे. तर भाषा अभ्यासक आणि भाषा संवर्धन पुरस्कार मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये दोन लाख असं पुरस्काराचं स्वरूप आहे. हे पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत मराठी भाषेतील दिग्गज साहित्यिकांना देण्यात येतात. यंदापासून हे पुरस्कार गेटवे ऑफ इंडियासमोर दिमाखदार सोहळ्यात सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या पात्र अपात्रतेविषयी करण्यात आलेल्या छाननीनंतर अपात्र ठरलेल्या पाच लाख महिलांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या अठ्ठावीस जून आणि तीन जुलै दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार निश्चित करण्यात आलेल्या निकषांत न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. त्यानुसार संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन लाख तीस हजार महिला, वयवर्ष पासष्ट पेक्षा अधिक असलेल्या एक लाख दहा हजार महिला, कुटुंबात चारचाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची एकूण संख्या एक लाख साठ हजार इतकी आहे. ह्या महिला वगळता इतर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचं अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. त्याबरोबरच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान देण्यात आलेली लाभाची रक्कम ही परत घेतली जाणार नाही, असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे.
वीटभट्ट्यांसाठी मोकळ्या हायवामधून होणाऱ्या अवैध वाहतुकीमुळे बीड जिल्ह्यात प्रदूषण वाढत आहे असं सांगत ही वाहतूक बंद हायवांमधून करण्याच्या सूचना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिल्या आहेत. बीड जिल्ह्यातल्या विविध प्रकल्पांमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांचा त्यांनी आढावा घेतला. औष्णिक वीज प्रकल्पांमुळे निर्माण होणाऱ्या राखेच्या अवैध वाहतुकीवर प्रतिबंध घालण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. राखेचे अनधिकृत साठे सील करावेत, गौण खनिजाच्या अवैध उत्खननावर बंदी घालावी असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. राखेच्या साठ्याची नोंदणी करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. राज्याच्या अर्थसंकल्पापूर्वी विविध विविध ठिकाणी झालेल्या नियोजन बैठकांमध्ये स्थानिक आमदारांनी विविध कामांसाठी निधी वाढवून मागितला आहे असं सांगत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा वाढीव निधी देण्याचा प्रयत्न करू असं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे.
मंत्री आणि लोकप्रतिनिधी आम्हाला अधिकचा निधी द्या अशी मागणी करतात, तो त्यांचा अधिकार आहे. अठरा हजार कोटी रुपये मागच्या वेळेस डीपीसीला आपण राज्याला छत्तीस जिल्ह्यांना दिलेले होते. त्यावेळेस माझा प्रयत्न त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याचा आहे, परंतु अंतिम रक्कम मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ती ठरवीन आणि या सगळ्यांना सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस दिलं त्याच्यापेक्षा अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही लोक निश्चितपणे करू.
पुण्यात नियोजन आयोगाच्या झालेल्या बैठकीनंतर ते बोलत होते. साथीचे आजार नियंत्रण कायदा अधिक सक्षमपणे राबवण्यासाठी त्यात दुरुस्ती केली जाईल असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या बैठकीनंतर सांगितलं. विशेषतः पुण्यात जीबीएसचे रुग्ण अधिक आढळल्यानं दूषित पाण्याबाबत जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाईल असंही आबिटकर यावेळी म्हणाले. नवी मुंबईतून विविध ठिकाणी छापे घालून दोनशे कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत अशी माहिती अंमली पदार्थ नियंत्रण विभागानं दिली आहे. या प्रकरणी चार जणांना अटकही करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांत सुमारे पाच किलो गांजा, अकरा किलोपेक्षा अधिक कोकेन आणि इतर अंमली पदार्थांचा समावेश असल्याचं विभागानं म्हटलं आहे. एका आंतरराष्ट्रीय टोळीच्या मदतीनं अमेरिकेहून ही तस्करी करण्यात आली आणि कोकण मार्गे हे पदार्थ मुंबईत आणले गेले अशी माहिती विभागाच्या प्रसिद्धी पत्रकात देण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या मोठ्या छापेमारीचं कौतुक केलंय. देशाला अंमली पदार्थ मुक्त करण्यात ही मोहीम महत्त्वाची ठरेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सर्व गुप्तचर आणि तपास यंत्रणांच्या समन्वयातूनच ही मोहीम यशस्वी होऊ शकली असं सांगत त्यांनी या चमूचं अभिनंदन केलं आहे.
रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात केलेल्या कपातीमुळे कर्जदारांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः छोट्या कर्जदारांना या निर्णयाचा लाभ होईल, अशी प्रतिक्रिया डिजिटल लेंडिंग असोसिएशन ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंदर हांडू यांनी दिली आहे.
जो ब्याज दरों में कटौती हुई है, इसका फ़ायदा सीधे तौर पे जो कस्टमर्स हैं, जो ग्राहक हैं, उनको तो होगा ही। इसके अलावा हम ये भी देखते हैं कि जो फिनटेक संस्थाएं हैं, जो बड़ी रेगुलेटेड एंटिटीज़ या बड़े इन्वेस्टर्स से लोन लेती हैं, कर्जा लेती हैं ऑनलाइन करने के लिए, आगे कर्जा देने के लिए, उनको भी थोड़ा सा ब्याज में छूट मिलेगी और इससे ओवरऑल जो है वो इंटरेस्ट रेट्स डाउनवर्ड ट्रेंड हमें देखने को मिल सकता है।
महिलांवर होणारे कौटुंबिक हिंसाचार आणि लैंगिक छळाच्या घटना रोखणं हे आयोगासमोरचं मोठं आव्हान आहे, असं राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी म्हटलं आहे. नाशिक इथं काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. या तक्रारींमध्ये पंचेचाळीस टक्के तक्रारी या घरगुती हिंसाचाराच्या असतात, हे लक्षात घेऊन वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी नाशिक इथं मोफत वैवाहिक समुपदेशन केंद्र सुरू केलं जाईल, असं रहाटकर यांनी यावेळी सांगितलं. महिला दिनी म्हणजेच येत्या आठ मार्चला या केंद्राचं उद्घाटन होईल. असं समुपदेशन करणार हे देशातलं पहिलं केंद्र असेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. महिला अत्याचाराला आळा घालण्यासाठी गाव पातळीवरही महिला ग्रामसभेची स्थापना केली जाणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यालयीन ठिकाणी महिलांच्या संरक्षणासाठी असलेल्या कायद्याच्या अंमलबजावणीचा त्यांनी यावेळी आढावा घेतला. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण वेळ आणि श्रमांची बचत करून उत्तम दर्जाचं कार्य साधू शकतो. म्हणूनच व्यवस्थापन क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास कायनेको उद्योग समूहाचे संस्थापक शेखर सरदेसाई यांनी व्यक्त केला. फेबर इन्फायनाईट कन्सल्टिंगतर्फे आयोजित फेवेक्स दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन झाल्यावर ते बोलत होते. उद्योगमंत्री उदय सामंत आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आभासी पद्धतीनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. डिजिटल परिवर्तन आणि ए आयचं ज्ञान तरुणांना देण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आल्याचं सामंत यांनी यावेळी सांगितलं. तर ही परिषद नव्या व्यवसाय पद्धती आणि पर्यावरणाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी मार्गदर्शक ठरेल, असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त काल नागपुरात भाजपातर्फे आईसाहेब रमाई या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी रमाई आंबेडकर यांना अभिवादन केलं. या महानाट्यातून रमाबाई यांचं संघर्षमय जीवन आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दिलेली मोलाची साथ यावर प्रकाशझोत टाकण्यात आला. यावेळी भीमगीतांचा कार्यक्रमही घेण्यात आला. परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दरवर्षी परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती येत्या दहा तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया वाशिम जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी दिली आहे.
स्टुडंट लाईफमध्ये येणाऱ्या डिफिकल्टीजबद्दल ते बोलतात व आमचं खरं दुःख काय आहे, फॅमिली प्रेशर काय आहे बद्दल त्यांनी टॉपिक उचलला आहे, जे की खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे आमच्या सगळ्यांना खूप प्रोत्साहन भेटते आणि पेपरच्या पहिले येणारे जे प्रेशर आहे ते पण खूप प्रमाणे कमी झालेलं आहे.
आणखीन परीक्षा पे चर्चा हा खूप अ, चांगला प्रोग्राम आहे. याच्यातून मोदीजी आम- आपल्याला सांगतात की अभ्यास कसा करायचा व अभ्यासाच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन देतात, ज्याने आपल्याला अ, अभ्यास कसा करायचा, अभ्यास सोपी पद्धतीने कसा होऊ शकतो याची माहिती मिळते. फिजिकल सोबत मेंटल सगळं मॅनेज करणं ही चा- खूप मोठी गोष्ट आहे. याच्यासाठी हा प्रोग्राम पाहायला मला आवडतो.
या कार्यक्रमामध्ये अ, श्री नरेंद्र मोदी आप अ, आम्हा सगळ्यांना अ, प्रोत्साहित करतात, अभ्यासाबद्दल प्रोत्साहित करतात आणि अ, ते सांगतात की हार्डवर्कसोबत स्मार्टवर्क कसे करायचे आणि परीक्षामध्ये चांगले गुण कसे प्राप्त करायचे.
दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामॅन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत.
सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash information slash vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती दूरदर्शन मुंबई या नावे एक हजार एकशे ऐंशी रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच डी डी जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्तविभाग दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं पदकांची शंभरी पार केली आहे. सुवर्ण पदकांची संख्या तेवीस झाली आहे. त्यासोबतच एकोणचाळीस रौप्य आणि पंचेचाळीस कांस्य अशी एकूण पदकांची संख्या ही एकशे सातवर पोहोचली आहे. या पदकांसह महाराष्ट्र पदक तालिकेत तिसऱ्या स्थानी कायम आहे. आणि आता बातमी हवामानाची. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी मतमोजणी सुरू. आम आदमी पार्टी आपला गड कायम राखणार की भाजपा दिल्ली सर करणार याविषयीची उत्कंठा शिगेला. कौशल्य विकासासाठीच्या तीन योजनांना मुदतवाढ देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आठ हजार आठशे कोटी रुपयांचा निधी मंजूर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्स आणि अमेरिका दौरा. दोन्ही राष्ट्रप्रमुखांशी पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका. पॅरिस इथं होणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेचं इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्यासह पंतप्रधान भूषवणार सह अध्यक्षपद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेव्हच्या सल्लागार मंडळासमवेत घेतली व्यापक बैठक. मराठवाडा वॉटर ग्रीड आणि नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथं घेतली महत्त्वाची बैठक. दोन हजार चोवीस साठीचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक रा र बोराडे यांना जाहीर. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तेवीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्राची एकशे सात पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.